कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावर पाच ते आठ सप्टेंबर पर्यंत अवजड वाहनांना असणार बंदी. गणेश भक्तांच्या सुखरूप प्रवासासाठी आदेश जारी. देशभरात बारा औद्योगिक स्मार्ट शहरांना मान्यता. रायगडमधील दिघी बंदर औद्योगिक क्षेत्र उभारणीला मंजुरी. खासदार शाहू महाराजांनी केली मालवणमध्ये राजकोट किल्ल्याची पाहणी. शिवपुतळा घाई गडबडीत बसवल्यामुळे कोसळला, स्थानिक नागरिकांची महाराजांजवळ तक्रार. आणि खेड तालुक्यातील परशुराम हॉस्पिटलमध्ये अद्ययावत अतिदक्षता विभाग सुरू. अतिदक्षता विभाग ग्रामीण भागातील रुग्णांना ठरणार वरदान. पाहूया सविस्तर वृत्त. कोकणात गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांना प्रवास करताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून राज्य शासनाने गणपती सणासाठी चाकरमानी यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांनी जादा बसेस सोडण्याची व्यवस्था केली आहे. तर राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वरून जड वाहने व रेतीची वाहतूक करणारी वाहने यांच्या वाहतुकीमुळे संबंधित कोकणाकडे ये-जा करणाऱ्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढून वाहनांची कोंडी होऊन गैरसोय होते. त्यामुळे मोटार वाहन अधिनियम कलमाच्या तरतुदीचा वापर करून सार्वजनिक हितास्तव मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांमध्ये येणाऱ्या अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. त्यामध्ये ट्रक, मल्टी एक्सेल व ट्रेलर यांच्यावर पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. सदरची बंदी दिनांक पाच सप्टेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजेपासून ते आठ सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत या कालावधीत असणार आहे. तसेच दूध, भाजी, औषध, पेट्रोल, डिझेल आदी जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक सुरू राहणार असणार आहे, असा आदेश महाराष्ट्र शासन गृह विभागाचे सचिव राजेंद्र होळकर यांनी दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकूण पाच औद्योगिक प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या रायगड जिल्ह्यातील दिघी येथे उभारण्यात येणाऱ्या औद्योगिक प्रकल्पाचा देखील समावेश आहे. दिघी औद्योगिक प्रकल्पासाठी पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पुढील पाच वर्षात या प्रकल्पाचं काम पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आली आहे. त्यासाठी सहा हजार छप्पन्न एकर जमीन संपादित केली जाणार आहे. या प्रकल्पामुळे एक लाख चौदा हजार एकशे त्र्याऐंशी नोकऱ्या निर्माण होतील असं देखील सांगण्यात आलंय.
या प्रकल्पापासून दिघी बंदर केवळ पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे. रायगड जिल्ह्यातील दिघी हे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील महत्त्वाचे बंदर असल्याने कोकणाला रोजगारमुक्त करण्यासाठी बंदराचं महत्त्वाचं योगदान ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. सिंधुदुर्गच्या मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महायुती सरकारच जबाबदार असल्याचा आरोप खासदार शाहू महाराज यांनी केलाय. या प्रकरणात कामात हलगर्जीपणा झाल्याचे स्पष्ट झाले असून याला जबाबदार असणाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी शाहू महाराजांनी केली आहे. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दोन दिवसांपूर्वी कोसळला. अवघ्या आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. या प्रकरणी दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आता सर्व स्तरातून राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. काल महाविकास आघाडीचं आंदोलन देखील राजकोटमध्ये पार पडलं. त्यानंतर छत्रपती घराण्याचे वंशज खासदार शाहू महाराज यांनी रात्री अचानक मालवणमध्ये भेट देऊन पुतळ्याची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी महाराजांच्याशी संवाद साधत पुतळा घाईगडबडीत बसवल्यामुळेच कोसळल्याचा आरोप केलाय.
आपल्या इतिहासात अशी घटना जिथं शककर्ते शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला अशी कुठंच घटना घडलेली नाही. ही दुःखद घटना झाली आहे, सर्व सर्वांसाठी झाली आहे, कुठल्या पक्षासाठी किंवा कुठल्या ठराविक लोकांसाठी किंवा कुठल्या जाती धर्मासाठी नाही, सगळ्यांसाठीच ही दुःखद घटना आहे. आणि अशी घटना घडली ही का घडली हे जरासं पाहिलं पाहिजे. आता तिथं आपण जर सर्वांनी पाहिलं तर त्याच्यावरच लक्षात येतंय की त्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं. कोणी केलं कोणी नाही केलं हा तुम्ही बघा तिथं. आणि ज्यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं किंवा हलगर्जीपणा केले त्याच्यावर चौकशी नंतर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, यात काही प्रश्न नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य हे सर्वांसाठीच महत्वाचं आहे, म्हणून इथं कोण राजकारण करण्यासाठी कोण आलेलं नाहीये ना कोणाला कोणाला वाईट म्हणणं बोलायसाठी आलं नाही आहे, परंतु अशी घटना जी घडली ती एवढी दुःखद घटना आहे की संपूर्ण भारता भारतभर ही फक्त लोकांना तर कळालीच आहे, पण भारताच्या बाहेर सुद्धा जे भारतीय लोक आहेत, मराठी लोक आहेत, महाराष्ट्रीयन लोक आहेत, त्या सर्वांनाच ही आवडली नाही आहे. अर्थातच इथं मी कोणाचा खऱ्या अर्थाने निषेध करायला आलो नाहीये, पण अशी घटना घडती आपल्या भारतामध्ये आणि तेही पंतप्रधान यांनी हा पुतळा आठ महिन्याच्या आधीच त्याचं अनावरण केलं होतं आणि आता लक्षात येतंय की जी घाई गडबडी जी केलं ते नको करायला पाहिजे होतं. पूर्णपणे त्याचं लक्ष त्याच्यावर ठेवून करून घेतलं पाहिजे होतं, दर्जेदार कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घ्यायला पाहिजे होतं. आणि एकंदरीतच आपल्या नेव्हीला सुद्धा इथं दोष देऊन काही उपयोग नाहीये, त्यांच्या हातात काही नव्हतं. आणि एकंदरीत जर पाहिला तर ज्यांनी ज्यांनी हे बांधकामामध्ये ज्यांचा सहभाग आहे ते आपल्याला माहितच आहे ते कोण कोण आहेत, त्या सर्वांनाच याचा मोठी व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. चौकशीच्या नंतर जे काय आपल्याला कार्य करायचं असेल किंवा कोणावर ऍक्शन घ्यायची असेल ते घेऊ शकतात आणि घेतलीच पाहिजे ऍक्शन, कारण असं परत कोणी जनतेला फसू नये, शासनालाही फसू नये असं आम्हाला वाटतंय.
नवी मुंबईतील नेरूळ येथील दोन रिअल इस्टेट एजंटच्या हत्येच्या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. हे प्रकरण जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारात आर्थिक वादामुळे हत्या केल्याचा खुलासा पोलिसांनी बुधवारी केलाय. या प्रकरणाचा तपास नेरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नाईकवाडी करतायत. क्राईम ब्रांचचे डीसीपी अमित काले यांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस ऑगस्ट रोजी नेरूळ येथे राहणारे real estate agent Aamir Khanzada आणि सुमित जैन हे प्रॉपर्टी डीलच्या कामासाठी गाडीतून निघाले होते. मात्र ते घरी परतले नाहीत. त्यामुळे गुरुवारी त्यांच्या गायब झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. या दरम्यान पोलिसांनी गाडीला बसवलेल्या जीपीएसच्या सहाय्याने ती खोपोली येथे लावारिस अवस्थेत आढळून आली. गाडीत खुनाचे पुरावे आणि दोन रिकाम्या काडतुसे सापडली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. तपासासाठी पोलिसांच्या दोन परिमंडलातील आठ पथके तयार करण्यात आली होती. पथकाने तपास करून पेण पोलीस हद्दीत सुमित जैनचा मृतदेह जप्त केला. या तपासात सुमित जैन याला गोळी मारून हत्या केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर पोलिसांनी सोमवारी पाचही आरोपींना अटक करून बुधवारी कर्नाळा अभयारण्यातून अमीर खानजादा यांचा मृतदेह जप्त केलाय. प्राथमिक तपासात सुमित जैन, अमीर खानजादा आणि आरोपी विठ्ठल नाकाडे यांच्यातील जमिनीच्या व्यवहारात आर्थिक वादामुळे ही हत्या झाल्याचं समोर झालंय.
एकवीस तारखेला रात्री अकरा वाजता एक आमिर खानजादा आणि सुमित जैन या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाही म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला बावीस तारखेला याच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली. त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं की खालापूर या ठिकाणी या दोघांनी जी वापरलेली गाडी आहे ती त्या ठिकाणी अबेंडन मिळाली आपल्याला. त्याच्यामध्ये रक्त, एक बुलेटची मार्क आणि दोन पुंगळ्या भेटल्या आपल्याला. त्याच्यावरून आपण attempt to murder with fire arms म्हणून गुन्हा दाखल केला विथ किडनॅपिंग. आणि ह्या तपासाच्या दरम्यान आणि सर्चच्या दरम्यान आपल्याला सर्वप्रथम त्यातला जो मिसिंग होता सुमित जैन याची बॉडी आपल्याला मिळाली. मग आपण त्या गुन्ह्याला ती मर्डरचा गुन्हा आपण दाखल केला, सेक्शन ऍड केले याच्यामध्ये. आणि काय मोटिव्ह आहे याचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये हे दोघंही जे आपले मिसिंग होते दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं. मग त्यांचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे एव्हिडन्स सापडलेत की यांचे एका प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आहे. या तपासादरम्यान एक मिसिंग जो होता तो मयत सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो मिळून येत नव्हता. मग काही पुरावे जे सापडले नातेवाईकांच्या तपासावरून आम्हाला संशय सापडला, त्याला पहिला आम्ही ताब्यामध्ये घेतलं, तो म्हणजे विठ्ठल नाकाडे. आणि त्याच्याकडून जे इंट्रोगेशनमध्ये आम्हाला जे इनपुट्स मिळाले आणि सत्य परिस्थिती बाहेर आली ती अशी होती की सुमित जैन एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते. तो व्यवहार फ्रॉड डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता आमिर याला होती. त्या देण्याघेण्यावरून देवाणघेण्यावरून यांच्या वाद झाले आणि त्यामधून सुमित जैनने ह्या नाकाडेच्या जो मित्र आहे त्याचा विठ्ठल नाकाडे त्याच्या मदतीनं कट रचून पन्नास लाख रुपयाची सुपारी दिली गेली. जे रिनोन्ड गँगस्टर्स जे होते त्यांना एका
रायगड जिल्ह्याच्या पोलादपूर महावितरणचा गलथान कारभार नेहमीच पाहायला मिळत असून वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, शहरासह तालुक्यातील गंजलेले पोल अशा अनेक भेडसावणाऱ्या समस्यांमुळे पोलादपूरकर त्रस्त झालेत. त्यातच वारंवार सांगून देखील महावितरण पोलादपूरचे अधिकारी देखील नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देत असून सहकार्याची भूमिका ठेवत नसल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही महिन्यांपासून पोलादपूर शहरात व तालुक्यांमध्ये अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा करणारे पोल पूर्णपणे गंजलेले असून मोठमोठे होल पडल्याने रहदारीच्या ठिकाणी पोल कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे मोठा अपघात देखील घडण्याची शक्यता नागरिकांकडून वर्तवण्यात येते. तर वीज पुरवठा देखील वारंवार खंडित होत असल्यामुळे विद्युत उपकरणे नादुरुस्त होत आहेत. अनेकदा तक्रार करून आंदोलने करून देखील महावितरण गाढ झोपेमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे महावितरण पोलादपूर अधिकाऱ्यांनी वेळेत उपाययोजना केली नाही तर कारवाईची मागणी होते.
काय रे?
आपली व्हिडिओ ऐकूनच घेऊ ना डायरेक्ट मग. मागील काही महिन्यांपासून महावितरण पोलादपूर यांच्याबाबत मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त केला जात असून पोलादपूर शहरासह तालुक्यामध्ये वीज विद्युत पुरवठा करणारे पोल हे गंजलेल्या अवस्थेमध्ये आहेत. तर वीज पुरवठा देखील रोजच खंडित होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेकदा तक्रार करून देखील यामध्ये कोणत्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आलेली नाही. आपण पाहू शकता, आता आपण एका विद्युत पोल जवळ भैरवनाथ नगर येथे आहोत. विद्युत पोल हा पूर्णपणे सडलेल्या अवस्थेमध्ये असून पूर्णपणे मोठे मोठे होल पडलेले आहेत. त्यामुळे हा विद्युत पोल कोणत्याही क्षणी खाली कोसळण्याची देखील भीती निर्माण झालेली आहे. अशा प्रकारचे अनेक पोल पोलादपूर शहरासह तालुक्यामध्ये आहेत. त्यामुळे रहदारीच्या ठिकाणी जर हा पोल कोसळला तर मोठी दुर्घटना देखील होण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जाते. याबाबत महावितरणला अनेकदा सांगण्यात देखील आलेले आहे, परंतु पोल बदलून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या परशुराम हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये नव्याने सुरू झालेल्या अतिदक्षता विभागाचा फायदा कोकणातील ग्रामीण भागातील जनतेला वरदान ठरणार असल्याचं प्रतिपादन कॅटलिस्ट ट्रस्ट लिमिटेडचे संस्थापक सी ए दिलीप दीक्षित यांनी केलंय. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या Parshuram hospital and research centre Ghanekunt Lote येथे कॅटलिस्ट ट्रस्टीशिप लिमिटेडचे संस्थापक सी ए दिलीप दीक्षित यांच्या दातृत्वामुळे सुरू करण्यात आलेल्या अद्ययावत व सुसज्ज अतिदक्षता विभागाचे दिलीप दीक्षित अतिदक्षता विभागाचे नामकरण व उद्घाटन स्वतः दिलीप दीक्षित यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गुहागर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू, सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रणव शामराज, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे नियामक मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर विवेक कानडे, उपाध्यक्ष आनंदी पाटील, संचालक डॉक्टर श्याम भाकरे, महापात्र डॉक्टर संतोष देशपांडे, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे सचिव doctor Atul Kulkarni, district chambers of commerce असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, लोटे विभागातील स्थानिक प्रतिष्ठित नागरिक महेश गोवळकर, दिनेश चाळके यांच्यासह अन्य मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती.
की स्वतःच्या जमिनी देखील त्यांनी एक एरिया असून देखील त्यांनी आपल्या शैक्षणिक संस्थेसाठी या जमिनी देखील.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.